नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्र शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की आता सोयाबीन असेल, मूग, उडीद वगैरे तिन्ही पिकांच्या हमीभावाच्या खरेदीसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय असा घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता केंद्र शासनाच्या माध्यमातून pm ashaa नावाची योजना राबवली जात आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतमालाचे हमीभाव खरेदी करण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत जवळपास म्हणजेच की पंधरा हजार पंच्याण्णव कोटी रुपयाचा हा तीळवर्गीय, तेलवर्गीय आणि डाळवर्गीय पिकांची खरेदी करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता मध्य प्रदेश, तेलंगणा, ओडिसा आणि महाराष्ट्र आणि या चार राज्यामधून ही खरेदी केली जाणार असून महाराष्ट्रामध्ये सोयाबीन, मूग आणि उडीद या तीन पिकांची खरेदी केली जाणार आहे. यांच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अठरा लाख म्हणजेच की अठरा लाख पन्नास हजार सातशे मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. बत्तीस हजार पाचशे म्हणजेच की बत्तीस हजार म्हणजे सहाशे ऐंशी मेट्रिक टन उडीद तर तेहतीस हजार मेट्रिक टन मूग इत्यादी या ठिकाणी खरेदी केली जाणार आहे. म्हणजेच की आता सोयाबीनच्या हमीभावाची खरेदी करण्यासाठी म्हणजेच की आता जी हमीभावाने खरेदी करण्यासाठी नऊ हजार आठशे साठ कोटी रुपये, याचप्रमाणे उडदाच्या खरेदीसाठी दोन हजार पाचशे चाळीस कोटी रुपये आणि मुंगाच्या खरेदीसाठी दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये एवढा खर्च, एवढे निधी तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, ओडिसा या चार राज्यांमध्ये तेलवर्गीय, डाळवर्गीय हे शेतमाल खरेदीसाठी मध्य प्रदेशाने बावीस लाख मेट्रिक टन soyabean kharedi केलं जाणार आहे. तर पाठोपाठ महाराष्ट्रामध्येही साडे लाख सहा लाख टन मेट्रिक टन हे soyabean kharedi केलं जाणार आहे. तर केंद्र राज्य सरकारकडून केंद्र शासनाकडे हा हमीभावाच्या खरेदीसाठी मागणी केली जात होती. अखेर याच खरेदीला केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे व त्यामुळे आता लवकरच नोंदणी आणि या पिकांची हमीभाव खरेदी सुरू होणार आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय हा शेतकऱ्यांसाठी होता. धन्यवाद.